बंट्या बोरचा गणपती ना, बंट्या झोपली हॉलमध्ये. बंटे बंट्याची जाग घरचा गणपती टाकून लोकांनी त्या बसायला रातभर जाग आला ये. अरे नाही जा
नाही ना.
नोएडा,
नोएडा, दिल्ली नोएडा. तिला ते जरा झोपून उठल्यावर.
दिल्ली नोएडा. पिंपळाचे मावशीने दिलं बघा आम्हाला नाश्ता. येते मामाचे. तुझं कपडं कुठं आहे? तुझं कपडं आर्यने मोदक बनवले पाहुण्यांसाठी. चॉकलेटचा मोदक का? चॉकलेट का बनवलं तू? दोघांसाठी पाव आणला बघ, कधी बारा पाव आणले ना दोघावी. हे बघ
ये ना, तुला थांबवली का मी? ये ना बाई, बिंदास.
तेरा पाव आणलं बघ, तेरा पाव दोघं खाणार आहे, तेरा पाव.
तेरा तेरा तेरा.
अबे तुम्ही
नाही रे, मी नाही जिंकले. राजा, ओनली राजा.
राजा बाबू काम करेल वाटते सगळ्यांचं तुम्ही वाटते एकदाच. जय शिवराय मित्रांनो. तर आज चालू टिटोल्याला मावशीकडे गौरीना. तिथून जाणार आहे मग कल्याणला, मग तिथून बघूया कुठे जातोय. तर माझ्यासोबत मामा पण आहे. आज मामासोबत फर्स्ट टाईम चाललो आहे. कधी गेलो नाही मामासोबत, पण आज चाललो आहे मामासोबत टिटोल्याला. तर तुम्ही माझ्या चॅनलमध्ये कंटिन्यू राहा. जो कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर भेटूया आपण. आमचा प्रवास कसा होतो तुम्हाला दाखवते ब्लॉगमध्ये. मामा भांडीसाठी थांबलेला आहे. हेल्मेट बी घालून एकदम टकाटक. दापोडा दापोडाला टेम्पो पलटी झालेला आहे बघ खड्ड्यामध्ये. खड्डा बघा किती मोठा आहे, बघू शकतो टेम्पो डायरेक्ट पलटी. सकाळी सकाळी पावसाने जोर घेतले. रेनकोट मानपुरी नाका. हर हर महादेव. मस्त मंदिर बनवलं बघा छोटा, शंकर महादेव. सावात लागले मोनितच्या ताईकडे, जागृतीकडे आलेले. मामा बसलेत, यांची आई.
सगळ्यांची ओळख करून दे, ही मोनिशची दीदी पण.
पिसे पिसे डॅम असा बघ, डॅम पिसेचा डॅम पिसा टिटवाळा मंदिर गेली. आणि हार हार घेतलाय, आता केली घ्यायचा बाकी बघतो. मित्रांनो एकदा पोचलो टिटवाल्याला. आता एंट्री करतो घरामध्ये, तुम्हाला दाखवतो. एंट्री केलेली आहे पण त्यांची आरती चालू आहे.
भाऊजी मावशीची गौराई एक नंबर सजवलं.
हा.
आर्यने मोदक बनवले पाहुण्यांसाठी. चॉकलेटचा मोदक का? चॉकलेट का बनवलं तुम्ही? सकाळी का दुपारी?
सकाळी.
आज सकाळी बनवलं का? मग असं ठेवलं कडक करायचं ना,
फ्रीजर मध्ये होतं, आता ठेवलं.
थंड ते फ्रीजमधून ठेवजा परत कडक कर ना वाट पाहुण्यांना. जेवाची सोय केली मावशीने, जेवाची सोय.
कॉल येतात ना एकसारखं आरती क्लास
मावशी जेवायची सोय केली आवरांसाठी
वाटते.
स्पेशल जेवायला बघ, पातोऱ्यान दाल, पनीर, पनीरची भाजी,
मशरूम आहे याच्यात बिगर दाल मशरूम.
मशरूम मिक्स पिझ्झा, लोणचा, पापड असा जेवायला असला सगळीकडे जेवायला बरं वाटतं माहिती का. मित्रांनो आता इथून जेवण झालेलं आहे. आता इथून कल्याण बारावीला चाललेलो आहेत ताईकडे. आता कल्याणला गेल्यावर भेटू आपण. उल्हास नदी, उल्हास एवढी मोठी बघ उल्हास नदी. बारावे निखिल त्यांची गौरी, ही त्यांची मंडळी बसलेली आहे. ताई बाबू, ए बाबू बोल त्याची गाणी बोल. मोरया. बघ भाषाचा मामाचं करा प्रेम बाई. भाषा मामीला सोडित नाही, नुसता मामाच्या मागे लागले. बाबू ए बाबू तुला मोठी नोट देऊ का? मोठी नोट देऊ?
नाही चल या आपल्या मोबाईल देतो.
पैसे टाकले.
पैसे टाकले बघ. दुर्गाडी दुर्गाडी श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय हो. बरी मावशीचा गणपती पिंपळास, पिंपळासचे देव बाप्पा, गणपती बाप्पा मोरया. नाव नाव सांग लवकर, नाव सांग.
अरे जे तू युट्यूब फेमस होशील, नाव सांग.
युट्यूबला जाशील तू.
लगे आपण तुमच्या घरात टीव्हीला लावू जे.
ए नाव सांग लवकर.
दिल्ली दिल्ली
नायरा
नाही जा.
नायरा
तिला नोएडा, दिल्ली नोएडा.
नोएडा,
तिला वाटतं इथलं दात नाही ना करत.
दिल्ली नोएडा का?
हा मग
नायरा.
दात वाटते उंदरडे खाले का दात?
तवाच ती तिचा आवाज तसा आहे.
उंदरडे खाले का दात?
दे, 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 देख तो कैसे शर्मा रहा है.
उंदर दात खाल्ला वाटते बघ हिचं. मित्रांनो, हिचा दात पडल्यान, काही उपाय सांगा हिला. दाखव दाखव दात दाखव, दात दाखव, पब्लिकला दात दाखव.
येल्याची सांग.
काय तुझं पूर्ण नाव सांग.
नायरा पप्पू शिवदास पाटील.
नायडा पप्पा पाटील.
पप्पू.
पप्पा.
ते जरा झोपून.
पिंपलाचे मावशीने दिलं बघा आम्हाला नाश्ता. नाश्ता.
जाम जाग जाम जागले.
नाश्ता सगळे खाते आमचा पिस्ता. पहिला पिस्ता दिले नाही गोलानी आहे करू नशीब खरं पण बघ ये न दिसते बघ.
तर कोपरकर.
मित्रांनो, आता निघालो आहे आम्ही इथून घरी. ज्या ठिकाणी जायचं होतं त्या ठिकाणी आम्हाला दर्शन झालेलं आहे आमचा. आता निघतो आम्ही आमच्या घरी. रस्त्यामध्ये ट्रॅफिक नाही भेटली पाहिजे, ट्रॅफिक भेटली तर आमच्या गणपती रस्त्यामध्ये निघतील आता. चला तर भेटूया पुढे आता. वेलेगाव, श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय हो. तर मित्रांनो, आता पोचलेलो घरी, थोडा आराम करतोय आता, नंतर जातोय गावात गणपतीला. चला तर भेटूया नंतर. आणि आज फुल धमाल होणार आहे. आज पोरांचा डान्स पण बघायला भेटणार आहे तुम्हाला या ब्लॉगमध्ये. तुम्हाला दाखवतो मी रात्री. मित्रांनो, आता निघलो घरातून, आता चाललो आहे गावात. बघूया कुठे जाते, तुम्हाला दाखवतोय ब्लॉगमध्ये, तुम्ही बघत राहा. फटाफट पत्ता करा बसाला. इथं ब्लॉग स्टार्ट करा, पब्लिकला तुझा ब्लॉग बघायला चालू होतील.
लवकरच आपल्याला नवीन ब्लॉग येतील.
नवीन ब्लॉगर चालू होईल हितेश गोंदले. डाववाल्यांना पावभाजी मागवले. कधी पावभाजन?
हाय गाईज, आज दुसरा ब्लॉग बनवतो गाईज ब्लॉग. आता तुम्ही पत्ता शेलतान यावी आमचा पावभाजीवाला विकटवाडी यो ब्लॉग बनवते, पण आज मी गाईज ब्लॉग बनवते.
कडून तुरवले पावभाजी.
रात्री दोन वाजले आणि पावभाजी. घासच खा, पटापट खा. तुला दिले मी, तुला.
रेमिनी बादशाह दर्शन पाटील.
बघ ना, साप साटलले ताटलीला, साप साटलले बघ यावी. हे बघ बघ, आता नवीन ब्लॉगर येणार तुम्हाला युट्यूबला, नवीन ब्लॉगर हितेश गोंदले.
हा बघू शकता आकाश छत्रपती पाटील.
गणपती जागरण आहे तिथे चालू आहे आता. पाच दिवस आहे गणपती आहेत युवराज आणि तेजसकडे. बघू कोणाकडे किती किती डाव मांडलेत, तुम्हाला दाखवते ब्लॉगमध्ये. घरचा गणपती टाकून लोकांनी त्या बसायला रातभर जागाला ये. अरे हे बघ, घरचं गणपती टाकून लोकांच्या गणपती जागरण नाही पाच दिवसाचे करून. हा ए मुजा, ए मुजा, ए ए मुजा, दहा हजार रुपये चाला झाली. पबजी खेळला माणूस आज पत्ता खेळते. तुम्ही मला ब्लॉगमध्ये बघला असेल नाही यो या याची ते ना नाद नाही करत याचा. कमेंट कमेंट एक शेक असेल भाई इंस्टाग्रामला तुझे. सी मम्मीने मध्ये जिंकले गौरव मम्मी जिंकलं दाखव.
मम्मीने जिंकले पैसे.
हा मला तल्यावर खबर ती मम्मीने मध्ये जिंकले पक्का.
मम्मीने पक्क जिंकले. हजार रुपये जिंकले ना गे, जास्त नाही, हजार रुपये.
अरे फटीच्या कॅमेरा नको वेळा काही सात हजार काही नाही.
आमच्या मम्मीला काही येला मी.
तुम्ही दोघं ना हरवला बघितलं का रे? हा भाई सगळे पत्ती बघली तुम्ही दोघं नाही बघली पत्ती. लढाई चालू करा दोघांची. हंड्यामध्ये कचोरा टाकून खात घेतले बाईने. पहिले एक आले म्हणा माहिती आहे. बघ बाई बघा ना, एकाच सांगला ना एकाच असेल. खास यांच्यासाठी ब्लॉग बनवला तुम्ही दोघं काय बाहेर गेले काही नाही पार्सल खावाला. पावभाजी पावभाजी आणले बघ.
ये ना भाई पावभाजी, विकटाची बाई फेमस पावभाजी या.
आगरी कट्टा पावभाजी आहे. दोघांसाठी पाव आणला बघ, कधी बारा पाव आणले ना दोघावी.
ये ना तुला थांबवली का आम्ही? ये ना भाई
तेरा पाव आणला बघ, तेरा पाव दोघं खाणार आहे. तेरा पाव सात पाव अजून घेतले असतं ना, वीस पाव उरलं असतं दोघं खाल्लं असतं.
तेरा तेरा
हे बघ
दोघा विकाया बाबा.
मग कोण दोघंच जण तुम्ही आहे ना.
तू आहे ना आमच्या एका
मी खाले मगाशी पावभाजी, तुम्ही खा दा तेरा पाव.
तरी खा तू.
तेरा पाव खा तुम्ही दोघं मस्तपैकी.
मी रे- ये.
हँड के हँड हा बोलली ती बघ सांगितलं ना.
बाबा वाचवला.
बोलली बघ तुम्हाला फोरला तुम्ही एंटर जाऊन काही फायदा नाही होला तुमचा. बघला नाही नाही करता गेम मरली. युवराज एंट्री घेतलेली मुख्या त्या
अरे वाचून दोन
अशी पॅक दिला तू बघ. तेज पाटीलचा गणपती यांचे पप्पा झोपलेत तर लवकरच बाजार उचलले यांचा. सौरभ भोईर, विनीत पाटील पबजी खेळण्यासाठी इथे बसलेले आहेत का? तुम्हाला पत्ता जमत नाही का? आणि बाईने वाटते जाम जिंकले. बंट्या भोईरचा गणपती ना बंट्या झोपली हॉलमध्ये. बंटे बंट्याची जागरणी बघ, हे गणपती समोर आहे बघ. बंटी ए बंट्या जागरण ना तुझी फुल जागरण.
हिंगूतच झोपलेलो.
जागरण करते पोरा, जागरण करते. पावभाजी फुल गर्दी आहे पावभाजीला, फुल गर्दी. हे बघ अजून जागले बघ. कोपरच्या पावभाजी खाडीला बघ आगरी कट्ट्यावा कवरी टेस्ट पावभाजीला. नवीन कोणले गणपती जागरण चालू आहे. जिंकल्या का नवीन तर जिंकल्या का?
लगा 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 लगा.
बघ घरांचे घरां जिंकले बघ.
ए, यो घराने जिंकते रे. बोलवते ना जिंकते.
तीन दिवस मरे हरवले, आज
आज आज माज मोरले का तुम्ही?
आज सात पाच मोरले, अंडी वांडी मोरले.
म्हणते तुझा काही बोलत आहे का? तुझा बनवले अंडी वांडी फोडल्या का तुमच्या दोघांची?
अंडी वांडी.
ए तुम्ही जिंकल्या का?
जरा
वीस ओव्हर. पवन तुम्ही जिंकल्या का?
निंगू दिले.
निंगू तर स्वागत. दोनोला पैसे दिले घर जवळच ना.
घरच्या आणायला होतं यांना पैसे.
बोलवते ना हरवते.
बघ जागरण जागरण करले गणपती जागरण.
ए बाबा.
जरांगे पाटील भाऊस. नयन पाटील गणपती. पोरं बघितलं डाव पोरं खावाला रास आणले बघ. रमी घे बघ पोरं फुल सोय केलाय रातभर जागाची. खालचोलीच्या पोरा वरती वरचोली दोघांना पाटा फोरली हवी. अक्षय राजा तू जिंकले का?
राजा
हा राजा मग कोण जिंकले?
नाही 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 रे, मी नाही जिंकलो.
अबे तुम्ही
राजा ओनली राजा.
राजा बाबू काम करले वाटते सगळ्यांचं तुम्ही वाटते एकदाच पाटा फोरले.
आमचं बघता प्रत्येक नाव होत आहे काट भरलेली.
लिस
बघा लिस्ट. हे बघा राजा, इथं राजा दिसतोय तुम्हाला, परत इथं पण राजा दिसेल तुम्हाला कुठेतरी.
राजा बाबूने काम फिट केले यांचा.
दोन आहेत राजाकडे.
मामा बचा लो मेरी माँ को.
कोणी बोल मेली हो.
अरे नको, अरे उठी, अरे उठी होती ना, नको करू.
हाताला हाताला लाव, हाताला हाताला लाव ना, हाताला हाताला लाव, हाताला लाव ना.
दोन
बंदे लोग को कॉल कर, सामान लेके पहुंच.
भाईला घरान माखवले ना, भाई आता घराच्या बाहेर झोपले. जेवणाचे मनपण मच्छर बोलते तो बी दिसत नाही तू बघ. तर मित्रांनो, आता हा ब्लॉग मी एंड करत आहे. तर हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. हा ब्लॉग बघून हसायला आले की नाही? हसायलाच पाहिजे, कारण तुम्हाला हसवण्यासाठी हा ब्लॉग बनवतो मी. तर जो कोणी माझ्या चॅनल नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा की तुम्हाला माझ्या अजून नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तर तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.